तर आमच्या जिम्मेदारीवर डॉक्टर म्हणतो पोरगी घेऊन जा इथून, लेखी द्या आम्हाला लेखी. ह्या गरीबाईचा अन्याय होऊन राहिला इथं. बरं का डॉक्टरला?
पेपर दिले त्यांच्या जवळ, त्यांनी पेपर काढून घेतले तर आता.
ह्या गरीबाईला कसं होईल? हा?
औरंगाबादला न्या, अंगठे द्या, मग औरंगाबादला न्या.
आमच्या जिम्मेदारीवर देऊ राहिले डॉक्टर साहेब पोरगी.
सकाळची बिना भाकरीच्या बिना पाण्याच्या पोरी ठेवल्यात आतमध्ये डांबून पोरी.
हे पोरीला बाहेर इंजेक्शन काढून टाकले. अरे तुमचा पेशंट आहे ना?
जालना जिल्हा स्त्री रुग्णालयात रुग्णांच्या नातेवाईकांनी घातला राडा. जालन्यातील महिला व बाल रुग्णालयातील भोंगळ कारभार आला समोर. सिझरसाठी इंजेक्शन दिल्यानंतर डॉक्टरला वेळ नसल्याचे कारण सांगून पेशंटला खाजगीमध्ये जाण्यास सांगितले, नातेवाईकांचा आरोप. जालन्यातील स्त्री बाल रुग्णालयामध्ये दिवसेंदिवस नवनवीन समस्या समोर येत आहेत. गोरगरिबांचे मोफत उपचार व्हावेत या उद्देशाने जिल्हाभरातून रुग्ण शहरातील गांधी चमन येथील स्त्री बाल रुग्णालयामध्ये येत असतात. परंतु या रुग्णालयामध्ये रुग्णांना तसेच रुग्णांच्या नातेवाईकांना वेगवेगळ्या साम समस्यांना सामोरे जावे लागत आहे. रुग्णालयातील कर्मचारी असो किंवा डॉक्टर असो, कुणीही रुग्णांची योग्य काळजी घेत नसल्याचे सध्या तरी दिसून येत आहे. असाच एक प्रकार आज उघडकीस आला. बाळंतपणासाठी आलेल्या महिलेस सिझरसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेले आणि इंजेक्शन देऊन काही वेळानंतर सांगितले की आम्ही दुसऱ्या पेशंटचा उपचार करीत आहोत, डॉक्टरांना वेळ नसल्याचे सांगून संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयामध्ये घेऊन जा किंवा खाजगी रुग्णालयामध्ये स्वतःच्या जबाबदारीवर घेऊन जा असे डॉक्टरांच्या वतीने सांगण्यात आल्याचे रुग्णांचे नातेवाईक रामेश्वर भास्कर आंभोरे यांनी आरोप केला आहे. डॉक्टरांच्या या हलगर्जीपणामुळे किंवा वेळ काढूपणामुळे बाळंतपणी बाईच्या जीवाचे काही बरे वाईट झाले तरी याचे जबाबदार कोण असणार असा आरोप रुग्णांच्या नातेवाईकांनी केला. तीन तीन चार चार दिवसापासून बाळंतपणासाठी आलेल्या रुग्णांची या ठिकाणी हेळसांड होत असल्याचा आरोप नातेवाईकांकडून होत आहे. जालन्यातील या स्त्री बाल रुग्णालयाचे रुग्ण प्रति कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिवसेंदिवस तक्रारी वाढत चालल्या असून वरिष्ठ अधिकारी रुग्णांचे व नातेवाईकांच्या समस्यावर व तक्रारीवर कानडोळा करत असल्याचे दिसून येत आहे. यामुळे जिल्हा प्रशासनाने याकडे जातीने लक्ष देऊन आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची कान उघडणी करावी व जिल्हाभरातून येणाऱ्या रुग्णांची हेळसांड थांबवावी असे नागरिकांची मागणी आहे. या सर्व बाबींकडे राज्याचे आरोग्यमंत्री लक्ष देणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
धीरा जालना, रामेश्वर भास्कर आंबोरे बोलतो मी. माझ्या एक मुलगी इथं सिझरसाठी आणलेली होती, तिला इंजेक्शन दिलेलं आहे आणि डॉक्टर म्हणतात की तुमच्या जिम्मेदारीवर इथून घेऊन जा. जिम्मेदारीवर घेऊन जातो पण मला लेखी द्या ना. डॉक्टर साहेब म्हणते नाही, तुम्ही अंगठा टेका, तुमच्या तुमच्या जिम्मेदारीवर घेऊन जा. माझीच मुलगी नाही, ह्या ह्या माणसाची बी नाही, अजून त्या एक व्यक्तीची. तिन्ही मुली बाहेर बसल्या. सिझरला नेलेल्या पोरगी त्याला बाहेर काढून गेलं काय की तुमच्या जिम्मेदारीवर औरंगाबादला न्या. हे गरीबावर नाही आहे ना, अन्याय होऊ राहिला ह्यो. हा
काय मागणी काय आहे तुमची?
मागणी एकच आहे, सिझरला मुली नेलेल्या आहेत, त्याचं सिझर करून द्यावं यायना, नाही तर आम्ही मुली इथून हटिणार नाही. चार दिवस झाले माझ्या बायका हिंडू राहिले तिथं, तरी ते ना हिदरू हिदरू काहीच मारू मारू ते म्हणते जा तुम्ही प्रायव्हेटमध्ये जा. गरिबाईसाठी तो दवाखाना खुललेला आहे सर.
काय आरोप काय आहे तुमचा? काय म्हणणं काय?
आमचा एकच मागणी आहे की त्यांना या मुलीचे इथंच सिझर करून द्या.
काय नाव?
रामेश्वर भास्कर आंबोरे बोलतो सर मी.